नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आता सध्या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या सर्व पुढाऱ्यांच्या समोर एक चिंता भेडसावती आहे. ती चिंता अशी आहे की भाजपनी लोकसभा निवडणुकीसाठी देशातल्या एकशे पंच्याण्णव जणांची यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव कसं काय नाही, ही चिंता भेडसावती आहे. नितीन गडकरी हे शिवभक्त, स्वाभिमानी, ताठमानेचे आणि त्यामुळेच केंद्रातली भाजपची मंडळी त्यांना जाणीवपूर्वक त्रास देत आहेत असं या विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. त्यातही खास करून संजय राऊत आणि उद्धव ठाकरे. आता बघा, यांना चिंता किती आहे की खरं म्हणजे तेव्हा दोन हजार चौदालाच नितीन गडकरी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला हवे होते. आता तिकडे शिवराजसिंह चव्हाण असतील, वसुंधरा राजे असतील, यांची नावं जाहीर झाली आणि नितीन गडकरींचं कसं आहे ना कसं काय नाव जाहीर झालं नाही असा यांचा प्रश्न आहे. आता ज्या तावडेंनी, ज्यांना तिकीट नाकारलं होतं, विनोद तावडेंनी ही सगळी नावं जाहीर केली, त्यांना देखील खंत वाटत असेल म्हणे. बघा किती काळजी करतायत नाही गडकरींची. अरे हे सगळे मगरीचे नकराश्रू आहेत. म्हणजे काय होतं की आता यांचं काय किती आहे बघा ना, या सगळ्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव ठाकरे आणि मग वंचित यांचं एकतरी नाव जाहीर झालंय. हो, महाराष्ट्रामध्ये दोन्ही ठिकाणी महाविकास असू दे नाहीतर महायुती असू दे, यांचा आपापसातले मतभेद मिटायचे आहेत, त्याच्यानंतर नावं जाहीर होणार आहेत. आणि जी नावं जाहीर झाली ते भाजपने जिथे कुठे वाद नाही आहे अशी पहिली यादी जाहीर केली आहे. त्यामुळे नितीन गडकरींचीच एकटी चिंता करण्याचं काहीच आणि तुम्ही तर अजिबातच नाही, भाजप बघेल ना नितीन गडकरींचं काय करायचं ते भाजप बघेल. आता एवढी जर चिंता वाटत असेल, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नितीन गडकरींच्या विरोधामध्ये नाना पटोले उभे होते आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जातीय विद्वेष पेरण्याचं काम त्यावेळेला नाना पटोले आणि मंडळींनी केलं होतं. त्यावेळेला किती जण नाना पटोलेवरती टीका करत होते. गडकरींनी आता सांगितलंय की मी निवडणुकीला उभं राहिल्यानंतर मी प्रचारात देखील जाणार नाही.
करू देत लोकांना जे करायचं ते. मी जर काम केलं असेल तर ते विजय होईल. गडकरींची तुलना होऊच शकत नाही. त्यामुळं आता काय काहीच मुद्दे सापडना झाले की असले विषय करतात. मुळात काय माहिती आहे का, ग्रामीण भागामध्ये स्वतःची लेक न नांदता वापस आली किंवा स्वतःच्या सुनेच्या समस्या आहेत, असं सगळं असताना शेजारणीच्या घरी कसा त्रास दिला जातो आणि शेजारणीच्या लेकीचे कशा अडचणी आहेत, त्याच्या सुनेच्या कशा अडचणी आहेत, तिथले लोक शेजाऱ्यांचे कसे चांगले नाही आहेत, अशा उकाळ्या पुकाळ्या काढायचं काम हे चालत असतं. हा मानवी स्वभाव आहे. आणि हे जे आहे ना, हेच इकडच्या खास करून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या मंडळींना हे सुचतंय. काय आहे की ह्यांना कळतच नाही आता ह्यांना विषय काय आहेत, लोकांना काय बोलावं, असं बोलल्यामुळे त्यांना वाटतं की आपल्याला सहानुभूती मिळेल. अरे बाबा, अशांनी सहानुभूती मिळत नसते. उलट आपलं घर नीट करायचं असतं, आपलं घर नीट सावरून सगळं साफसूफ नीट सगळं आपल्या कुठे कुठे अडचणी नाहीत हे बघायचं असतं. म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी मस्त म्हण आहे. दुसरी एक म्हण आहे, इतराच्या ताटातलं काय आहे कुसळ दिसतं आणि स्वतःच्या ताटातलं मुसळ दिसत नाही. स्वतःच्या ताटात एकदम मुसळ म्हणजे एकदम असा मोठा खांब लाकूड ताटात पडले ते दिसणं झाले म्हणे, आणि कुसळ हे बारीक असतं ते दुसऱ्याच्या ताटात आलं, अरे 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 ते कुसळ पडले जरा काढ ना, अरे तुझ्या ताटात पडले मुसळ ते बघ. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे, तुमच्या पुढच्या समस्या एवढ्या मोठ्या आहेत, तुमच्या जगण्याचा प्रश्न आहे, शिवसेना उबाठेच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आता या निवडणुकीत सगळं पणाला लागणार आहे. उबाठा पक्ष राहणार की जाणार, दोन चार जागा तरी निवडून येणार की नाही, हा प्रश्न आहे. आणि अशा वेळेला तुम्ही गडकरींचं काय, गडकरींना काय व्हायला पाहिजे? अरे काय आहे, मध्यंतरी एक तीस पस्तीस वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये एक सत्यवादी नावाचं वर्तमानपत्र, आता आहे की नाही मला माहिती नाही, पण त्या सत्यवादीमध्ये अग्रलेख होता, सत्यवादीकारांचा रेगन्ना इशारा. आता ते कोल्हापूरमधलं मराठी वर्तमानपत्र काही जिल्ह्यात ते जात होतं, पण इशारा कोणाला? रेगन्ना. अहो आता ते रेगन काय वाचणार आहे का पेपर? आता इथं तुमचा विषय कुठं आहे? बघून घेतो मोदींच्या चारशे जागा कशा येतील. अरे बाबा, तुझी अवकात किती, तुझा जीव किती, कोणाला इशारा द्यायला निघालास? म्हणजे त्या सत्यवादीकारांनी रेगनना इशारा देणं आणि इथं उद्धव ठाकरे राऊतांनी मोदींना इशारा देणं, हे दोन्ही सारखं आहे. काही फरक पडत नाही तुमच्या इशाऱ्यांनी.
हे कावळ्याच्या सापाने ढोर मरत नसतो, हे पुन्हा एकदा लक्षात घ्यायला पाहिजे. आता निवडणुकांच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत राहणार आणि गडकरींबद्दलचं यांचं प्रेम उतू चाललं आहे. गडकरींच्या सव ह्याच्यामध्ये जाणीवपूर्वक भाजपमध्ये कसं चाललंय वगैरे ते बघतील भाजपवाले. भाजप हा पक्ष काही साधा सोपा पक्ष नाही आहे, तिथं सगळ्यांचा नीट विचार केला जातो. आणि ठीक आहे, समजा कोणावर अन्याय ते बघून घेतील ना त्यांच्या त्यांच्या घरचं. तुमच्या घरचं बघा, तुम्ही तिकडे भाषा करता तर तुम्ही कोणावर किती अन्याय करता, कोणाला कुठं पुढे जाऊ देत नाही. आता उरले सुरले आहेत त्याच्यातही उकाळ्या पाकाळ्या कशा चालू आहेत, उणीदिणी कशी चालू आहेत, हे जगजाहीर आहे ना, ते बघा. तुम्हाला आदित्य ठाकरेशिवाय दुसरं कोणी दिसतं का? मग इतरांचं कशाला विचार करता? ज्यांचं आयुष्य चाललं घराणेशाहीमध्ये, ज्यांचं आयुष्य चाललं हुकुमशाहीमध्ये, ते बोलायला लागले लोकशाही. काय चाललंय आपलं? आपल्या तोंडातले येणारे जे शब्द आहेत ना, त्या शब्दांचा अर्थ काय होतो? इतरावर समजा तुम्ही एक बोट दाखवलं तर चार बोट आपल्याकडे येतात. आता एवढेही जर कळत नसेल तर काय सांगावं? कारण काय, ह्या सगळ्या प्रकारामध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात. लोकांना असं वाटतं की सगळ्यात हुशार, लोकांना म्हणण्यापेक्षा ह्या संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंना वाटतं की जगातले सर्वात हुशार आम्हीच आहोत आणि आम्ही बुद्धिभेद निर्माण करू शकतो आणि एकदम लोक समोरचे जे आहेत ना ते एकदम येडे आहेत, सगळेच्या सगळे पार धुवा उडेल आणि आमचा विजय होईल. अरे बाबा, हे मूर्खाच्या नंदनवनात वावरणं आहे. कधीतरी शुद्धीवर येत जा, कधीतरी. कायमच घेतलेले माणसं जसं पेंगत बोलतात की नाही, म्हणजे धुंदीमध्ये तुला बघून घेतो, अरे तुला कशात बघून घेतो, तुझं तुझं तुला नीट चालता येईना आणि इतरांना बघून घ्यायची भाषा करतात. असंच उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांचं चालू आहे आणि ही महाराष्ट्रातली जनता पुरती जाणून आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.